सांगली-मिरज-कुपवाड महानगरासाठी मोहन वनखंडे सर यांची शिवसेनेच्या महानगर प्रमुखपदी नियुक्ती. वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्षप्रमुख तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार माननीय मोहन वनखंडे सर यांची सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका तसेच कवलापूर, मालगाव, म्हैसाळ व भोसे जिल्हा परिषद गट या कार्यक्षेत्रासाठी शिवसेना पक्षाच्या प्रभारी महानगर प्रमुखपदी नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. याप्रसंगी उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत यांनी मोहन वनखंडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेचे सचिव माननीय संजयजी मोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात वक्त्यांनी सांगितले की आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सर्व शिवसैनिकांनी एकजुटीने काम करावे. मोहन वनखंडे यांच्या नियुक्तीमुळे सांगली, मिरज व कुपवाड परिसरातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.